आई वडीलांच्या मृत्यूनंतर आपण त्यांचे फोटो घरात लावावेत का? नमस्कार मित्रांनो, श्रोते हो, जसे आपण सर्वजण जाणतो की पालक आपले पहिले गुरु आहेत. त्यांचे प्रेम, त्याग आणि आशीर्वाद हे आपल्या जीवनातील सर्वात मोठी संपत्ती आहे. पण जेव्हा ते हे जग सोडून जातात, तेव्हा लोक त्यांचे फोटो त्यांच्या आठवणीत ठेवतात. पण मग प्रश्न पडतो की त्यांच्या मृत्यूनंतर आपण त्यांचे फोटो घरात लावावेत का? याचा काही आध्यात्मिक परिणाम होतो का? आणि भगवान श्री राम याबद्दल काय म्हणतात? आजच्या अलौकिक कथेत भगवान श्री राम स्वतः एका भक्ताला या रहस्याची जाणीव करून देतात. तर चला, विलंब न करता ही कहाणी आनंद घेऊया. ही प्राचीन काळाची गोष्ट आहे. एके दिवशी गरुड देव पृथ्वीवर दर्शन घेत होते. मग त्यांनी पाहिले की काही लोक मृत व्यक्तीच्या चिताजवळ उभे राहून रडत होते आणि त्यांच्या मनात दुःख होते. काही काळानंतर मृत व्यक्तीच्या कुटुंबातील सदस्यांनी त्या मृत व्यक्तीचा फोटो त्यांच्या घरात ठेवला आणि त्यासमोर बसून त्याचे स्मरण करू लागले. हे दृश्य पाहून गरुडदेव आश्चर्यचकित होतात आणि विचार करू लागतात की या व्यक्तीच्या कुटुंबातील सदस्यांनी त्याच्या मृत्यूनंतर त्याचा फोटो घरात का लावला? तो आता या जगातून मुक्त झाला आहे. आता त्याच्या कुटुंबातील घरात त्याच्या चित्राचा काय उपयोग? असे केल्याने काय होते? असे करून कुटुंबातील सर्व सदस्यांना मृत कुटुंबातील सदस्याचे आशीर्वाद मिळतात का, की त्याचा काही वेगळा अर्थ आहे? ते दृश्य पाहून गरुडदेव काहीही समजू शकत नाहीत आणि त्यांच्या प्रश्नांची उत्तरे मिळविण्यासाठी भगवान विष्णूकडे जाण्याचा निर्णय घेतात. भगवान विष्णूपर्यंत पोहोचल्यानंतर गरुडदेव भगवान विष्णूंना नमस्कार करतात. गरुड देवाला पाहून भगवान विष्णू समजतात की गरुडदेव आज निश्चितच काही खास कारणासाठी आले आहे. मग भगवान विष्णू गरुड देवाला म्हणतात, हे पक्ष्यांचा राजा गरुड, वैकुंठात तुमचे स्वागत आहे. मला सांगा, तुम्ही आज वैकुंठात कशासाठी आला आहात? तुमच्या काळजीचे कारण काय आहे? आज तुम्ही काही शंका दूर करण्यासाठी नक्कीच येथे आला आहात. भगवान विष्णूचे ऐकून गरुडदेव म्हणतात, हे प्रभू, आज मी हे जाणून घेण्यासाठी आलो आहे की एखाद्या व्यक्तीचे नातेवाईक पृथ्वीवर मृत्यूनंतर त्याचा फोटो घरात का ठेवतात? हे प्रभू, असे करणे योग्य आहे का? असे केल्याने त्या नातेवाईकांना काय फायदा होतो? असे केल्याने त्या मृत व्यक्तीचा आशीर्वाद कुटुंबातील सदस्यांवर राहतो का? गरुड देवाचे ऐकून भगवान विष्णू म्हणतात, हे पक्ष्यांचा राजा, आज तुम्ही मला एक अतिशय महत्त्वाचा प्रश्न विचारला आहे. तुमच्या या प्रश्नाच्या उत्तरात संपूर्ण मानवजातीचे कल्याण लपलेले आहे. म्हणून हे पक्ष्यांचा राजा, मी तुमच्या या प्रश्नाचे उत्तर एका अलौकिक कथेद्वारे देईन. तुम्ही ही कथा शेवटपर्यंत काळजीपूर्वक ऐका.
जो कोणी ही कथा शेवटपर्यंत पूर्णपणे ऐकतो, माझे आशीर्वाद त्याच्यावर नेहमीच राहतात. मग गरुड देव म्हणतात, हे प्रभू, मी तुम्हाला वचन देतो की जोपर्यंत तुम्ही मला ही कथा सांगाल तोपर्यंत मी ती पूर्णपणे लक्षपूर्वक ऐकेन. कृपया मला ती कथा आता सांगा. मग भगवान विष्णू कथा सांगू लागतात. अरे पक्ष्यांचा राजा गरुड, ही प्राचीन काळाची गोष्ट आहे. काशी देशात गोपाळ नावाचा एक तरुण राहत होता. गोपाळ हा भगवान श्रीरामांचा एक महान भक्त होता. तो नेहमीच खरा धर्म पाळत असे आणि आपल्या आईवडिलांची सेवा करत असे. काळ असाच जात होता आणि तो आपल्या आईवडिलांसोबत आनंदी जीवन जगत होता. गोपाळाच्या पत्नीचे नाव गीता होते. गीता देखील एक चारित्र्यवान आणि खऱ्या धर्माचे पालन करणाऱ्या तिच्या पतीवर समर्पित महिला होती. गोपाळ खूप मेहनती होता. तो दिवसभर परिश्रमपूर्वक काम करायचा आणि जे काही पैसे कमवत असे त्यातून तो आपल्या कुटुंबाचे पालनपोषण करायचा. तो त्याच्या आईवडिलांवर खूप प्रेम करायचा. मग एके दिवशी गोपाळच्या आईवडिलांचे अचानक निधन झाले. आईवडिलांच्या मृत्यूमुळे तो खूप दुःखी झाला. आईवडिलांचे अंतिम संस्कार केल्यानंतर गोपाळने घरातील पूजास्थळी त्याच्या आईवडिलांचे मोठे फोटो लावले आणि दररोज त्यांची पूजा करू लागला. आता त्याचे आयुष्य त्याच्या आईवडिलांची पूजा करण्यात जाऊ लागले. मग भगवान विष्णू पुढे म्हणतात, हे पक्षीराज गरुड राजा, काही महिन्यांनंतर त्याच्या आयुष्यात विचित्र घटना घडू लागल्या. मानसिक अशांतता वाढू लागली. घरात भांडणे होऊ लागली आणि त्याला स्वप्नात विचित्र दृश्ये दिसू लागली. आता तो दररोज त्याची पत्नी गीतासोबत भांडू लागला. आता गोपाळचे मन पूर्णपणे अस्वस्थ झाले आणि एके दिवशी तो शरयू नदीच्या काठावर बसला आणि रडू लागला. शरयू नदीच्या काठावर श्रीरामाची मूर्ती स्थापित करण्यात आली होती. तो भगवान श्रीरामाच्या पुतळ्यासमोर हात जोडून बसला आणि प्रार्थना करू लागला. तो म्हणू लागला, हे भगवान श्रीराम, दशानन रावणाचा वध करणारे, कृपया मला मार्गदर्शन करा. मी माझ्या आईवडिलांचे फोटो लावून त्यांना श्रद्धांजली अर्पण करत आहे. मग माझ्या आयुष्यात अशांतता का आहे? प्रिय श्रोत्यांनो, तो खऱ्या मनाने भगवान श्रीरामांची प्रार्थना करत होता. त्याच क्षणी एक दिव्य प्रकाश प्रकट झाला. उदबत्तीचा सुगंध सर्वत्र पसरला आणि भगवान श्रीराम प्रकट झाले. त्याच्या डोळ्यात करुणा होती आणि त्याचा आवाज शांत होता. भगवान श्रीराम आपल्यासमोर प्रकट झालेले पाहून गोपाळ स्तब्ध झाला. त्याला त्याच्या डोळ्यांवर विश्वासच बसत नव्हता की भगवान श्रीराम स्वतः त्याच्यासमोर प्रकट झाले आहेत. मग थोडे धाडस करून तो भगवान श्रीरामांना म्हणाला, हे प्रभू, आज तुमचे दर्शन घेऊन माझे जीवन यशस्वी झाले आहे. आता माझ्या मनात कोणत्याही प्रकारचा दोष उरला नाही. पण हे प्रभू, मला जाणून घ्यायचे आहे की माझ्या आयुष्यात येणाऱ्या संकटांचे कारण काय आहे. मी दररोज माझ्या आईवडिलांच्या चित्रासमोर बसून त्यांची पूजा करतो, तरीही माझ्या आयुष्यात इतके दुःख का आहे? गोपाळचे शब्द ऐकून भगवान श्रीराम म्हणाले, हे पुत्र गोपाळ, तुझे प्रेम आणि भक्ती निःसंशयपणे महान आहे.
तुझ्या हृदयात तुझ्या आईवडिलांबद्दल असलेली भावना पूजनीय आहे. पण तू नकळत जे केले आहे ते केवळ आत्म्यांना बांधून ठेवत नाही, तर तुझ्या आयुष्यात दुःख देखील निर्माण करू शकते. जेव्हा कोणी आपल्या प्रियजनांना, विशेषतः पालकांना गमावतो, तेव्हा त्यांचे स्मरण केले पाहिजे आणि त्यांचा आदर केला पाहिजे. पण काही नियम आणि मर्यादा देखील आहेत, ज्या प्रत्येक मानवाला जाणून घेणे आवश्यक आहे. गोपाळ, नीट लक्ष देऊन ऐक, मी तुला 5 दैवी गोष्टी सांगेन, ज्या प्रत्येक मानवाला माहीत असाव्यात. जेव्हा पालक या जगातून निघून जातात, तेव्हा या गोष्टी जीवनाला दिशा देतात आणि आत्म्यांना शांती देतात. म्हणूनच हे काळजीपूर्वक ऐक, हे मुला, जेव्हा एखादा आत्मा हे शरीर सोडतो तेव्हा त्याचा उद्देश पुढील जन्माकडे वाटचाल करणे असतो. विश्वाने त्यासाठी ठरवलेला प्रवास पूर्ण करणे. पण जेव्हा आपण त्या आत्म्याचे फोटो आपल्या पूजास्थळात ठेवतो आणि त्यांना दररोज आठवतो, दिवा लावतो, फुले अर्पण करतो, तेव्हा ही प्रेमळ भक्ती कधीकधी बंधन बनते. जो आत्मा पुढे जाऊ इच्छितो तो आपल्या प्रेमामुळे त्या भावनेत थांबतो. भगवान श्री राम पुढे म्हणतात, हे मुला, भक्ती दाखवा पण त्यांना मुक्त करा. प्रेमात बांधू नका. त्यांना आशीर्वाद द्या आणि त्यांच्यासाठी प्रार्थना करा, पण त्यांना धरून ठेवू नका. कारण खरे प्रेम तेच आहे जे आत्म्याची मुक्ती शोधते. त्याच्याशी आसक्त होण्याची गरज नाही. भगवान श्री राम शांत स्वरात म्हणाले, प्रत्येक गृहस्थांनी हे समजून घेतले पाहिजे की जे ठिकाण देवाच्या ऊर्जेने भरलेले आहे, जिथे मंत्रांचा आवाज येतो, जिथे दिव्याची ज्योत आत्म्याला सर्वशक्तिमानाशी जोडते, तिथे मृतांचे फोटो ठेवले जात नाही. कारण ते ठिकाण आत्म्याच्या मुक्तीचे केंद्र आहे, बंधनाचे नाही. जेव्हा आपण पूर्वजांचे फोटो एकाच ठिकाणी ठेवतो, जिथे आपण देवाचे आवाहन करतो, तेव्हा आपण नकळतपणे दोन वेगवेगळ्या शक्तींना एकाच ठिकाणी जोडतो, ज्यामुळे केवळ आत्माच अडकत नाही, तर घरगुती जीवनात शांती देखील भंग होते. देवाचे स्थान हे आत्म्याच्या मुक्तीचे केंद्र आहे आणि पूर्वजांचे स्थान हे स्मरण आणि भक्तीचे स्थान आहे. म्हणून देव आणि पूर्वजांचे स्थान वेगळे ठेवा. नियमांनुसार भक्ती करा, जेणेकरून प्रेम टिकून राहील आणि आत्म्यालाही मुक्ती मिळेल. भगवान श्री राम पुढे म्हणतात, हे बेटा, जर तुम्हाला तुमच्या आईवडिलांचे चित्र घरात लावायचे असेल तर लक्षात ठेवा की ते ठिकाण देवाचे वास्तव्य असलेले पूजास्थान नसावे. मोक्षाचा मार्ग दाखवणाऱ्या शक्तीची उपस्थितीच असली पाहिजे. आदर आणि स्मृतीचे प्रतीक म्हणून आईवडिलांचा फोटो शांत ठिकाणी ठेवा, पण त्या ठिकाणी दिवा किंवा अगरबत्ती लावू नका. ती श्रद्धांजली आहे, पूजा नाही. कारण पूजा म्हणजे आपण देवाचे आवाहन करतो आणि स्मृती म्हणजे आपण एखाद्याचे प्रेमाने स्मरण करतो. भगवान श्रीराम पुढे म्हणतात, हे मुला, प्रेम आणि भक्तीमधील फरक समजून घ्या. निघून गेलेल्या आत्म्याचा आदर करा, परंतु देवाची पूजा आणि आत्म्याच्या स्मृतीचा मार्ग यात मिसळू नका. हाच खरा धर्म आहे.
पुढे भगवान श्रीराम म्हणाले आहेत, मुला, तुझ्या मनातील अस्वस्थता स्वाभाविक आहे. आईवडिलांच्या मृत्यूनंतर प्रत्येक मुलाला त्यांच्यासाठी काहीतरी करायचे असते. श्राद्ध आणि तर्पण हे पूर्वजांच्या शांतीसाठी सर्वोत्तम साधन आहे. या वैदिक विधींद्वारे तुम्ही त्यांना केवळ आदर देत नाही, तर पुढील प्रवासासाठी त्यांना आध्यात्मिक शक्ती देखील प्रदान करता. हाच मार्ग आहे ज्याद्वारे तुम्ही त्यांचे आशीर्वाद मिळवू शकता आणि त्यांना शांततेने निरोप देऊ शकता आणि हीच खरी सेवा आहे. जो गेला आहे त्याला पुढे जाऊ द्या, बंधनात बांधू नका, तर प्रेमाने मुक्त व्हा. हे मुलाचे कर्तव्य आहे. ही पवित्रता आहे. भगवान श्रीरामांनी गोपाळकडे खोलवर पाहिले आणि म्हणाले, हे बेटा, हे जग एक प्रवास आहे. आत्मा येतो, अनुभव घेतो आणि नंतर पुढे जातो. पण जेव्हा तुम्ही आसक्तीमध्ये बुडता तेव्हा तुम्ही तुमचे हृदयच बांधत नाही, तर त्या आत्म्याची हालचाल देखील थांबवता. आसक्ती आत्म्याला थांबवते, तर प्रेम त्याला मुक्त करते. गेलेल्याच्या नावाने चांगले कर्म करा. गरिबांची सेवा करा. भुकेल्यांना अन्न द्या, झाडे लावा. ही अशी कृत्ये आहेत जी तुमच्या आयुष्यात तुमच्या पालकांच्या आशीर्वादाच्या रूपात परत येतील. प्रेमाचे कृतीत रूपांतर करा, हीच खरी श्रद्धांजली आहे. तुमचे कर्म त्यांच्या आत्म्याची सर्वात गोड आठवण असेल, जी त्यांना आनंद देईल आणि तुम्हाला प्रगतीकडे घेऊन जाईल. भगवान श्रीरामांनी गोपाळला आशीर्वाद दिला आणि म्हटले, हे बेटा, तुमच्या पालकांनी तुमच्यावर मनापासून प्रेम केले.
तिला वाईट स्वप्नातून जागे झाल्यासारखे वाटले.
त्यांनी त्यांचे संपूर्ण आयुष्य तुमच्यासाठी समर्पित केले आहे. आता वेळ आली आहे की तुमचे प्रेम त्यांना मुक्त करण्याचे माध्यम बनले पाहिजे, त्यांना बांधण्याचे नाही. जर तुम्हाला तुमच्या घरात सुख आणि शांती हवी असेल, तर प्रथम त्या आत्म्यांना शांती द्या जे आता या जगात नाही. श्रद्धा असणे आवश्यक आहे, पण ते संयमाने जोडा आणि ज्ञानाने तुमचे जीवन जागरूक करा, तरच तुमचे प्रेम खरे म्हणता येईल. हिंदू धर्मात मृत नातेवाईकाचा फोटो घरात लावण्याची परंपरा एका खोल आध्यात्मिक भावना आणि संस्कृतीशी जोडलेली आहे. यामागे अनेक धार्मिक, भावनिक आणि सामाजिक कारणे आहेत. मृत नातेवाईकाचा फोटो लावण्याचा मुख्य उद्देश त्यांना श्रद्धांजली वाहणे आणि त्यांच्याबद्दल आदर दाखवणे आहे. याद्वारे कुटुंबातील सदस्य त्यांना नेहमीच लक्षात ठेवतात आणि त्यांच्या शिकवणी आणि मूल्ये त्यांच्या जीवनात लागू करतात. हिंदू धर्मात असे मानले जाते की प्रत्येक व्यक्तीचे त्याच्या पूर्वजांवर ऋण असते. म्हणजेच आपल्या पूर्वजांचे चित्र लावल्याने आपल्याला असे वाटते की आपण त्यांचे ऋणी आहोत आणि त्यांना आदर देत आहोत. असे मानले जाते की पूर्वजांचे आत्मे आपल्याला पाहतात आणि मार्गदर्शन करतात. घरात त्यांचे चित्र लावल्याने त्यांचे आशीर्वाद नेहमीच आपल्यासोबत असतात असे मानले जाते. वर्षानुवर्षे चालत आलेली ही परंपरा घराचे वातावरण आध्यात्मिक ठेवते. यामुळे घरात एक पवित्र आणि शांत ऊर्जा राहते. अनेक लोकांचा असा विश्वास आहे की मृत नातेवाईकाचे चित्र पाहून असे वाटते की ते अजूनही आपल्यासोबत आहेत.
ज्यामुळे भावनिक आधार मिळतो, विशेषतः कठीण काळात. शेवटी भगवान श्रीरामांनी आपले भाषण संपवले आणि म्हणाले, हे बाळा, ते फक्त एक चित्र वाटू शकते, पण त्यामागे आशीर्वादाची एक अदृश्य शक्ती आहे. एक आत्मा जो अजूनही आपल्याला पाहत आहे आणि म्हणतो की बाळा, मी येथे आहे. गोपाळने भगवान श्रीरामांच्या शिकवणी मनापासून स्वीकारल्या. मग भगवान श्रीराम त्या ठिकाणाहून गायब झाले. मग भगवान विष्णू पुढे म्हणतात, हे पक्ष्यांचा राजा, आता गोपाळने आपल्या आईवडिलांचा फोटो पूजास्थळापासून दूर एका शांत कोप्यात ठेवला, जिथे फक्त आठवण होती, पूजा नव्हती. दरवर्षी तो श्राद्ध तर्पण करत असे आणि गरिबांची त्यांच्या नावाने सेवा करत असे. हळूहळू त्याच्या घरी पुन्हा सुख आणि शांती परतली आणि नकारात्मक ऊर्जा संपली. मानसिक अशांतता नाहीशी झाली. आता त्याची पत्नी गीतासोबतची भांडणेही थांबली. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे भगवान श्रीरामांच्या कृपेने त्याचे मन आणि आत्माही शांत झाले. कारण जेव्हा प्रेम आसक्तीपेक्षा वर येते तेव्हा ते मुक्ती बनते आणि जेव्हा श्रद्धा ज्ञानाशी जोडली जाते तेव्हा शांती पुन्हा जिवंत होते. मग गरुड देव भगवान विष्णूंना म्हणतात, हे प्रभू, मला घरात मृत व्यक्तीचे चित्र ठेवण्याचे रहस्य कळले आहे. पण हे प्रभू, यासोबतच मला हे देखील जाणून घ्यायचे आहे की मृत्यूनंतर मनुष्याचा पुनर्जन्म होतो का? मृत व्यक्तीच्या आत्म्याला पुन्हा मानव म्हणून जन्म मिळतो का, की दुसऱ्या कोणत्याही स्वरूपात जन्म मिळतो? गरुड देवांचे ऐकून भगवान विष्णू म्हणतात, हे पक्ष्यांचा राजा गरुड, जेव्हा आत्मा मृत्यूनंतर नवीन शरीरात प्रवेश करतो तेव्हा त्याला पुनर्जन्म म्हणतात. मानवाचा पुनर्जन्म कधी आणि कसा होतो हे अनेक घटकांवर अवलंबून असते. पहिले कारण म्हणजे मानवी कर्माचा परिणाम, म्हणजेच आत्मा कर्मानुसार हालचाल करतो. कोणताही प्राणी जो पुन्हा जन्म घेतो तो त्याच्या मागील जन्मातील कर्मांमुळे या जगात येतो. हिंदू धर्मातील पुनर्जन्माचा सिद्धांत खूप गूढ आणि आध्यात्मिक आहे. शास्त्रांनुसार आत्मा अमर आहे आणि शरीर हे त्याचे तात्पुरते कपडे आहे. जेव्हा एखादी व्यक्ती मरते तेव्हा फक्त त्याचे शरीर नष्ट होते, आत्मा नाही. तर आत्मा त्याच्या मागील जन्मातील कर्मांनुसार पुढील जन्माच्या प्रवासाला निघतो. हा प्रवास लगेच होत नाही, तर त्याचे तीन मुख्य टप्पे असतात. प्रथम, आत्मा मृत्यूनंतर लगेच काही काळासाठी भूत जगात प्रवेश करतो. ही अशी वेळ असते जेव्हा आत्म्याला हे कळत नाही की त्याचे शरीर आता राहिलेले नाही. मग यमराजाचे दूत आत्म्याला यमलोकात घेऊन जातात, जिथे चित्रगुप्त त्याच्या संपूर्ण जीवनातील कर्मांचा हिशोब सादर करतात. यमराज न्याय करतात.
जर पुण्य जास्त असेल तर आत्म्याला स्वर्गात किंवा उच्च लोकात पाठवले जाते. जर पाप जास्त असेल तर त्याला नरकात किंवा खालच्या योनीमध्ये पाठवले जाते. आणि जर पुण्य आणि पाप समान किंवा मिश्रित असतील तर आत्म्याला पुन्हा मानवी योनी मिळते, जेणेकरून तो त्याचे अपूर्ण कर्म पूर्ण करू शकेल. पुनर्जन्म ही नैसर्गिक प्रक्रिया नाही. उलट आत्म्याला अनेक सूक्ष्म अवस्था आणि योनीमधून जावे लागते. गरुड पुराणानुसार जेव्हा आत्मा पुनर्जन्माकडे जातो तेव्हा त्याला 16 प्रकारच्या योनी, प्राणी, पक्षी, कीटक, जलचर, मानव इत्यादींमधून जावे लागते, जे त्याच्या कर्मांवर अवलंबून असते. जर एखाद्याने हिंसा, कपट आणि पाप केले असेल तर तो प्राणी योनी, कीटक किंवा नरकात जन्म घेऊ शकतो. दुसरीकडे सेवा, भक्ती आणि धर्माचे पालन करणाऱ्याला पुन्हा दिव्य योनी किंवा मानवी जन्म मिळतो. भागवत पुराण आणि उपनिषदांमध्ये असेही म्हटले आहे की जन्म आणि मृत्यूचे हे चक्र आत्म्याला मोक्ष मिळेपर्यंत चालू राहते, म्हणजेच जोपर्यंत तो देवाशी एकरूप होत नाही. मोक्ष मिळाल्यावर आत्मा जन्म आणि मृत्यूच्या बंधनातून मुक्त होतो आणि ब्रह्माच्या रूपात स्थित होतो. म्हणूनच हिंदू धर्मात जीवनाला एक संधी मानले जाते. आत्म्याच्या शुद्धीकरणासाठी, कर्मांची सिद्धी आणि मोक्षप्राप्तीसाठी. हेच कारण आहे की पुनर्जन्माची कल्पना केवळ पुनर्जन्माची प्रक्रिया नाही, तर आत्म्याच्या शाश्वत प्रवासाचे तत्वज्ञान आहे. पुढे भगवान विष्णू गरुड देवांना सांगतात, हे पक्ष्यांचा राजा, हे तीन प्रकारचे कर्म आहेत. पहिले संचित कर्म आहे. यामध्ये मनुष्याने केलेल्या मागील कर्मांचा हिशोब संग्रहित केला जातो. दुसरे म्हणजे प्रारब्ध कर्म, जे तुम्हाला तुमच्या भूतकाळातील कर्मांनुसार सुख आणि दुःख देते. एखाद्या व्यक्तीच्या जीवनात जे काही सुख आणि दुःख येते ते त्याच्या प्रारब्धात केलेल्या कर्मांचा संग्रह असते. तिसरे म्हणजे क्रियामान कर्म. माणसाचा पुनर्जन्म या कर्मावर अवलंबून असतो, कारण या जन्मात केलेली कर्मे माणसाच्या भावी जन्मांवर परिणाम करतात. जो कोणी दान, धर्म, सेवा, भक्ती अशी चांगली कर्मे करतो आणि नेहमी सत्य बोलतो तो देव योनीमध्ये पुनर्जन्म घेतो, म्हणजेच चांगल्या आणि सुसंस्कृत कुटुंबात. आणि जो अधर्म करतो, पाप, खून, कपट, फसवणूक, हिंसाचार, लोभ अशी वाईट कर्मे करतो तो नीच योनीमध्ये पुनर्जन्म घेतो. तो पुढच्या जन्मात प्राणी, कीटक, पतंग, राक्षस बनतो. जर एखाद्या व्यक्तीने खूप चांगली कर्मे केली तर त्याला मृत्यूनंतर स्वर्ग मिळतो. आणि जर एखाद्या व्यक्तीने उलट केले, मोठे पाप केले तर त्याला माझ्या आज्ञेनुसार अनेक वर्षे नरकात कठोर शिक्षा दिली जाते आणि त्याला नरकाचे यातना सहन करावे लागतात. पुढे भगवान विष्णू म्हणतात, हे पक्ष्यांच्या राजा, दुसरे कारण म्हणजे मृत्यूच्या वेळी माणसाची मानसिक स्थिती. या संदर्भात तिन्ही लोकांचे स्वामी भगवान श्रीकृष्ण म्हणतात की मृत्यूच्या वेळी माणसाचे विचार त्याचा पुढचा जन्म ठरवतात.
जर एखादा माणूस मृत्यूच्या वेळी देवाचे स्मरण करत मरतो, तर त्याला मोक्ष मिळतो. आणि जर एखादा माणूस सांसारिक इच्छा, क्रोध, आसक्ती किंवा वासनेत बुडालेला असेल, तर तो त्या भावनांनुसार पुनर्जन्म घेतो. मग भगवान विष्णू पुढे म्हणतात, हे पक्ष्यांचा राजा, मला आशा आहे की आता तुला तुझ्या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळाली असतील. मग गरुड देव भगवान विष्णूंना म्हणाले, हे प्रभू, तुमच्याकडून या प्रश्नांची उत्तरे मिळाल्याने मी धन्य झालो आहे. आता मी त्यांचा प्रसार तिन्ही लोकात करेन. मग गरुड देव भगवान विष्णूंना नमस्कार करतात आणि पुन्हा त्यांच्या प्रवासाला निघतात. या कथेतून आपल्याला कळते की पालकांचा आत्मा बंधनात नसून मुक्त असावा. पूजास्थळी फक्त देवाचे चित्र असावे. जर तुम्हाला मृतांचे चित्र लावायचे असेल, तर ते पूजेचे केंद्र बनवू नका. त्यांच्या नावाने श्रद्धा, तर्पण आणि सेवा करणे हीच खरी श्रद्धांजली आहे. त्यांना आसक्ती नव्हे तर समर्पण आणि प्रेमाने निरोप द्या, कारण हे तुमचे कर्तव्य आहे. हे खरे पुत्राचे कर्तव्य आहे. भगवान श्री राम आपल्याला ही दिव्य शिकवण देतात. प्रेमाला कधीही बंधन बनू देऊ नका. ज्याने हे जग सोडले आहे त्याला तुमच्या अश्रूंनी बांधू नका, तर तुमच्या आशीर्वाद आणि शुभेच्छांनी मुक्त करा. कारण आत्म्याचे अंतिम ध्येय देवाकडे प्रवास करणे आहे. खरे प्रेम ते आहे जे त्या प्रवासात आत्म्याला अडथळा आणत नाही तर मार्ग दाखवते. तर मित्रांनो, मला आशा आहे की तुम्हाला ही कथा आवडली असेल तर लाईक आणि सबस्क्राईब चॅनेल नक्की करा. श्री Swami samarth.